नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत कटिंग शेअर करणार आहे, पेपर कटिंग, आणि ती म्हणजे बत्तीस साईजची. खूप सोपी पद्धत आहे, शोल्डर उतरणार नाही आणि शोल्डर किती घ्यायचं, मुंडा उंची किती किती घ्यायची, कटोरी कितीची टाकायची, टक्स पॉईंट कसा टाकायचा ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. बराच रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या की ताई बत्तीस साईजचं कटिंग दाखवा, बत्तीस साईजचं कटिंग दाखवा, त्याच्यानंतर चौतीस साईजचं पण कटिंग दाखवा. बऱ्याच कमेंट आहेत, पण आपण एक एक व्हिडिओ घेणार आहेत. याच्या आधी पण मी कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण तुम्हाला खरं सांगते, आपण जसं जसं व्हिडिओ टाकत असतो तर काही ना काही त्याच्यामध्ये चेंज होत राहतात आपल्या, म्हणजे जसा प्रॉब्लेम येईन ब्लाऊजमध्ये किंवा त्या कमेंट येतात मैत्रिणीच्या, ताई ब्लाऊज शिवल्यानंतर असं झालं तसं झालं, मग त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मग तो प्रॉब्लेम तुम्हाला पण येऊ नये त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. परत व्हिडिओ तुम्ही दररोजचे कंटिन्यू पाहत राहा, तुम्हालाही चांगल्या प्रकारे पेपर कटिंग जमायला लागन. हळूहळू तुम्ही बघून बघून का होईना तुम्हाला बरोबर लक्षात राहील. नवीन ब्लाऊज शिकणाऱ्यांसाठीच आपलं चॅनल आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम ब्लाऊजमध्ये येत असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवतो किंवा कमेंट बॉक्समध्येच मी तुम्हाला त्याचा रिप्लायसुद्धा देते. तर मग आज आपले बत्तीस साईज आहे आणि बत्तीस साईजचं कुणाचं शोल्डर उतरत असेल किंवा कुणाला मुंडा उंची किती घ्यायची हे कळत नसेल तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला पण विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, लाईक केल्यामुळं व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता बऱ्याच मैत्रिणी मैत्रिणी खूप लांबून लांबून व्हिडिओ बघतात, तर म्हणजे बरंच न लांब लांब आहेत ते, बरोबर. बाहीची उंची चार इंच घेणार आहे मी आणि इकडनं ही बंद बाजू आहे, बरोबर. चार इंच उंची आहे तर मी घेणार आहे पाच इंच. बघा पाच इंचावर मार्किंग करून घेतलं, बरोबर. पाच इंच का घेतलं, आपली बाहीची उंची किती आहे चार इंच. हे बघा मी चार इंचावर मार्किंग करते आणि आपल्याला ही एक इंच हे जे आहे आपलं हे शिलाई मार्जिन आहे, कारण की अर्धा इंच आपल्या याच्यात जातो, अर्धा इंच इकडे जातो. तर तुम्ही या पद्धतीने घेतलं तरी काही अडचण नाहीये. आता इकडनं ही दुमडपट्टी आपली, बरोबर. तर इकडनं तुम्ही साधा ब्लाऊज शिवू शिवू शकता किंवा तुम्ही याचा अस्तरचं पण बाहीला वापरू शकता. आता इथं तुम्हाला फक्त जेवढं मार्किंग लागतं तेवढं वाढून घ्यायचं. जसं आता हे पाच इंच आहे, साधा ब्लाऊजवर तुम्ही जर ही बाही कटिंग करशाल तर तुम्ही इथं सहा इंचावर मार्किंग करून मग बाही कटिंग करायची आहे. हां, आता इथून आपल्याला घ्यायचं आहे बघा, इथून जिथं आपल्याला हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे इथून आपल्याला घ्यायचं आहे बघा पावणे तीन इंच.
अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे पावणे तीन इंच. आता इकडनं आपल्याला टाकायचं आहे दंडघेर. बघा जिकडनं आपण दुमडपट्टी घेतली इकडनं आपण टाकला दंडघेर सहा इंच, बरोबर. पुढं शिलाई मार्जिन घ्यायचंय आपल्याला दोन इंच, बरोबर. आता इथं किती टाकायचंय मग, बरोबर ना. आता इथं मार्किंग किती टाकायचंय तर आपल्याला इथं घ्यायचंय मुंडा घेर. आता मुंडा घेर कसा मोजायचा, तर मी आपला जो ब्लाऊज असतो त्या ब्लाऊजवरून मुंडा घेर मोजायचा आहे, मी तुम्हाला दाखवते. हा जो ब्लाऊज आहे, आता आपला हा जो ब्लाऊज आपण कस्टमरचा मापाचा असेल किंवा तुमचा असेल स्वतःचा, तर मुंडा घेर कसा मोजायचा ते मी सांगते तुम्हाला. हे बघा, आपला हा जो मुंढाचा आकार आहे म्हणजे हा मुंढा आहे आपला बाहीचा, इथून आपल्याला सरळ टेप धरायचा आहे या पद्धतीने. दंडघेराच्या साईडने आपल्याला सरळ टेप धरायचा आहे. तर याचा मुंडाघेर बघा किती आहे, साडेसहा इंच. तर आता हे जे ब्लाऊज आहे हे सुद्धा बत्तीस साईजचा आहे, तुम्ही पाहू शकता. आता शिवलेला ब्लाऊज आहे हा, तर हा सुद्धा बत्तीस साईजचा आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि याचं जे आहे मुंडाघेर किती भरलेला आहे, साडेसहा इंच. तर त्याच्यामध्ये जो काय आपला मुंडाघेर येईल त्यामध्ये काय करायचंय, फक्त पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. हा म्हणजे एवढं बघा, दोन रेषा इतकं आपल्याला पाव इंच हे एक्स्ट्रा घ्यायचंय, म्हणजे सव्वा सहा सहा इंचामध्ये साडेसहा इंचामध्ये आपल्याला पाव इंच घ्यायचंय, म्हणजेच किती होईल, पावणे सात इंच. मग आपण पावणे सात इंचावर मार्किंग करू आणि दोन इंच हे शिलाई मार्जिन घेऊ, म्हणजे ही झाली आपली बघा फिटिंग, बरोबर. आणि मुंडा घेरापासून काय करायचंय आपल्याला, बघा इथला मधला सेंटर काढून घ्यायचा, सात इंच इथं साडेतीन इंच आणि द्यायचा आहे बाहीला शेप. हे बघा इकडनं व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे एक इंच आणि पाऊण इंचापासून. इथून जवळजवळ एक इंच अंतर सोडायचं, इथून द्यायचा बाहीला शेप, आतमधला पण शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही झाली आपली बाही कटिंग. हिला कट करून घेऊ आपण.
यामध्ये मी तुम्हाला फक्त बाही कटिंग दाखवलेली आहे. तर तुम्हाला ह्या साईजचं संपूर्ण बा ब्लाऊजचं कटिंग जे आहे ना, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे बत्तीस साईजची पेपर कटिंग कशी करायची म्हणून. तर तुम्ही हा व्हिडिओ तिथे जाऊन नक्की बघा. एकदम सुंदर आणि एकदम छान अशी आपली बाही जे ब्लाऊजचं कटिंग आहे ते मी इथं शेअर केलेलं आहे. पण यामध्ये मी तुम्हाला फक्त बाही कटिंग दाखवली, ज्यामध्ये आपला शिवण क्लास चालू आहे. यामध्ये मी एकदम परफेक्ट बाही दाखवलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही ही प्रोसेस वापरून बाही कटिंग करू शकता. बाकीचा तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या साईजची संपूर्ण कटिंग बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.